नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारीपर्यंतचा महाराष्ट्र तसेच इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बंगालच्या खाडीत साधारणतः विशाखापट्टणम ते भुवनेश्वर दरम्यान एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. या चक्राकार स्थितीमुळे दिनांक वीस जानेवारी रोजी विशाखापट्टणम, भुवनेश्वर, रायपूर, कोरबा, रूरकेला, तलाई या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच दिनांक एकवीस जानेवारी रोजी डब्ल्यू टी आणि चीनकडील थंड वाऱ्याच्या प्रभावामुळे पर्वतीय भागात मध्यम स्वरूपात बर्फबारीसुद्धा होणार आहे. मित्रांनो, दिनांक एकवीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील उमरेड, भंडारा आणि गोंदिया या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिनांक बावीस जानेवारी रोजी विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक तेवीस जानेवारीला पुन्हा पूर्व विदर्भातील गोंदिया आणि भंडारा या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोलकाता या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच जम्मू काश्मीर ते अरुणाचल प्रदेश दरम्यान पर्वतीय भागात मध्यम स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक चोवीस जानेवारी रोजी भुवनेश्वर आणि कोलकाता या भागात भारी प्रमाणात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस जानेवारी आणि तसेच सव्वीस जानेवारी रोजीसुद्धा एक डब्ल्यू टी येणार आहे. या डब्ल्यू टीचा परिणाम जास्तीत जास्त जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळेच जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. एकूणच एक एकूणच या डब्ल्यू टीचा आणि बंगालच्या खाडीतील चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रातील पूर्व पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा हा भाग वगळता उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. दिनांक एकवीस जानेवारी आणि तेवीस जानेवारी महाराष्ट्रातील गोंदिया, भंडारा, उमरेड या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्र दिनांक वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दरम्यान वातावरण हे कोरडे राहणार आहे. तसेच थंडीच्या प्रमाणातसुद्धा वाढ होणार आहे. परंतु मित्रांनो, दिनांक पंचवीस जानेवारीनंतर वातावरणात थोडासा बदल होऊन काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि धुक्याच्या प्रमाणातसुद्धा वाढ होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.